भुकेला दर्शन दिले, पाहू कधी लोचनी सुदेवा जाऊनी सांगा जणी, सुदेवा जाऊनी सांगा जणी.
मंडळी, वेळेचा अभाव असल्यामुळे पत्र आखुर्त घेतलं. पत्र घेऊन पोहोचला. इथे सुदैव नावाचा ब्राह्मण आहे. भटजी बुवा उठून उभे राहा, खुर्चीवर बसा. हो, टाळी वाजवा, एकदा अभिनंदन करा. बसा, खुर्चीवर बसा, आसन ग्रहण करा. ब्राह्मणजी भटजी बुवा पण लग्न लावण्यासाठी येऊन उभे आहेत. याच ब्राह्मणाने द्वारकेमध्ये जाऊन ते लेटर घेऊन गेले. बरं, लेटर कुणाला द्यायचं होतं? कृष्ण परमात्म्याला द्यायचं होतं. मध्येच बलराम दादा भेटले. ब्राह्मणाला म्हणाले, काय आहे तुमच्या हातामध्ये वळकटी केलेलं? आता काय सांगावं? भटजी म्हणाले, काही नाही, ते पंचांग म्हटले. म्हणले मला दाखवा. म्हणले नाही नाही, ते सिक्रेट आहे. म्हणले ते कृष्णालाच दाखवायचं आहे. आणि मग कृष्ण परमात्म्याला ते लेटर मिळालं. त्या लेटरमध्ये रुक्मिणीनं लिहून ठेवलं होतं. रुक्मिणीनं लिहून ठेवलं होतं. काय लिहिलं होतं? मंदिर येईन अंबिकेच्या, अंबिकेच्या मंदिरात मी दर्शन घ्यायला येईल आणि तिथून मी तुमच्या सोबत येईन. आणि तुम्ही जर आले नाही तर वाघाची शिकार लांडग्यानं पळवून नेल्यासारखं होईल. आणि म्हणून तुम्ही आलाच पाहिजे. आणि तुम्ही जर आले नाही तर मी प्राण सोडून देईन, पण मी शिशुपाला सोबत लग्न करणार नाही. आणि ठरल्याप्रमाणे लग्नाची तिथी ठरली. ओंकारेश्वर नगरामध्ये भगवान गोपाल कृष्ण परमात्म्याचं लग्न ठरलं आणि लग्नाची सर्व तयारी झाली. शिशुपाल लग्नाला बाशिंग बांधून तयारच आहे, गुडघ्याला बाशिंग बांधून. रुक्मिणी म्हणाली, दादा माझ्या लग्नाची तयारी झाली सगळी खरी, पण मी अंबिकेचं दर्शन घेतल्याशिवाय लग्नाच्या बोहल्यावर चढणार नाही. मग अंबिकेचं मंदिर कुठे आहे? गावाच्या बाहेर. किती किलोमीटर? दोन किलोमीटर. शिशुपालाला समजलं की ही रुक्मिणी अंबिकेच्या मंदिरात जाणार आहे. शिशुपालाचा आधीच वैर आहे कृष्णासोबत, उद्या सांगेन ते.
आधीच वैर आहे म्हणून शिशुपाल म्हणाला, अरे रुक्मिया, रुक्मिणीला एकटीला पाठवू नको, कारण तिथे कदाचित जर कृष्ण आला ना त्याचा डाव सांगता येत नाही, तो घेऊन जाईल. मग रुक्मिणीचं संरक्षण करण्यासाठी दहा हजार पोलीस तिथं अंबिकेच्या मंदिराच्या बाजूला. जसं मुख्यमंत्री एखादा मंत्री यायचं म्हणल्यानंतर तो परिसर सगळा पिंजून काढतात, कुठे बॉम्ब ठेवला आहे का, कुठे कोणी अतिरेकी आहे का, कुणी काही आहे का. तसं सगळं मंदिर स्वच्छ केलं गेलं, सगळ्या बाजूला तपासल्या गेलं आणि दहा हजार सैनिक मंदिराच्या आजूबाजूला ठेवलं. सगळ्या सैनिकाला सांगितलं, बघा रुक्मिणी मंदिरात येणार आहे, तिच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं बघणार, बघणार नाही याची काळजी घ्या, कोणत्याही पुरुषाला तिला भेटू देऊ नका, कोणी त्या रुक्मिणीला पळवून नेणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे ठीक आहे साहेब, सगळं सैनिक उभं आहे. ठरल्याप्रमाणे रुक्मिणी आली, रथामध्ये बसून आली आणि आल्यानंतर रथ बाजूला सोडला, सैनिक उभे, पावला पावलावर सैनिक आहे. कशासाठी? कशासाठी? रुक्मिणीचं रक्षण करण्यासाठी सगळे पोलीस उभे आहेत पावला पावलावर, भालाधारी, शस्त्रधारी, तलवारधारी दहा हजार सैनिक उभा आहे. आणि तेवढ्यात रुक्मिणी आली, अरे अंबिकेच्या मंदिरामध्ये गेली, प्रणाम केला. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसादयित्वा महनीशम पितेव पुत्रस्य सखेव सख्युं प्रिया प्रियायार हसिदेव सर्वम. हे आई, तू माझी आई आहेस, तू माझी जननी आहेस. प्रणाम केला आणि प्रणाम केल्याबरोबर ते रुक्मिणी मंदिराच्या बाहेर आली आणि बाहेर आल्याबरोबर गंमत झाली, चमत्कार झाला. त्या ठिकाणी भगवान गोपाल कृष्ण परमात्मा पांढरे शुभ्र घोडे रथाला जुंपलेले, चंदनाचा रथ घेऊन भगवान गोपाल कृष्ण परमात्मा रथावर घेऊन रथ घेऊन त्या अंबिकेच्या मंदिरापर्यंत आलेले आहेत. दहा हजार सैनिक आहेत, पण दहा हजार सैनिक कृष्णाला पाहिल्याबरोबर सगळं सैनिक एकमेकाला म्हणू लागले, बघ ना तो कृष्ण किती सुंदर आहे, बघ ना, अरे बघ त्याच्या डोक्यावर असलेला मुकुट किती सुंदर आहे, चमचम करतोय, आणि ते मोरपीस, अरे त्याचे दंड बघ ना किती छान आहे. एक म्हणतो अरे त्या रथाचे घोडे किती छान आहे. एक सैनिक म्हणतो अरे बाप रे का सुंदर दिसायला माणूस आहे.
काय सुंदर चेहरा आहे त्याचा, काय पितांबर आहे. सगळे ते सगळे सैनिक कृष्णाला बघण्यामध्ये रममाण झाले. एक सैनिक म्हणतो, बघा ना त्या रथाचा चाक किती सुंदर आहे आणि तो रथावर असलेला मारुती राया किती सुंदर आहे, तो झेंडा किती फडकत आहे. सगळे ते रथ घोडे पा. काही म्हणतात बघा ना तो घोडा किती सुंदर आहे, पांढरा शुभ्र आहे, किती सुंदर डोळे आहे. तेवढ्यामध्ये रुक्मिणी आली, रथाकडे जाऊ लागली. सगळे सैनिक बघू लागले, बघा ना ती रुक्मिणी किती सुंदर चाललेली आहे, तिचे पावलं किती सुंदर आहे, कशी हरणासारखी चाल आहे. हळूहळू पावलं टाकत टाकत रुक्मिणी गेली, रथापर्यंत गेली. रथापर्यंत गेल्यानंतर रुक्मिणीने दोन्ही हात वर केले. बोलिये श्रीकृष्ण चंद्र भगवान की. दोन्ही हात रुक्मिणीने वर केले. वर केल्याबरोबर भगवंताने तिच्या हाताला धरलं आणि रुक्मिणी मस्त पायऱ्या चढायला लागली रथाच्या. सैनिक म्हणा लागले, बघ ना कृष्णाने कसं बोट धरलं तिचं बघ ना, आणि कशा पायऱ्या चढती बघ ना, आणि जाऊन बसली बघ ना. कृष्ण बसला आणि गंमत झाली. कृष्ण बसला आणि रुक्मिणीनं हातात रथाचे लगाम घेतला, चाबूक घेतला आणि जशी अंबिका देवी दिसावी तशी रुक्मिणीनं त्या घोड्याला एक चाबूक मारला, रथ चालायला लागला. रुक्मिणी रथाचं सारथ्य करत आहे, कृष्ण परमात्मा बसलेले आहे. एक किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, चार किलोमीटर गेल्यानंतर सगळे सैनिक एकमेकाला विचारायला लागले, आपण इथं कशाला आलो होतो? म्हणे रुक्मिणीचा सांभाळ करायला. आणि रुक्-, आणि रुक्मिणी तिथं गेली. आणि मग त्या रुक्मिणाला, शिशुपालाला सगळ्यांना माहिती झाली. आणि मग तो रुक्मिणा सैन्य घेऊन गेला, कृष्णासोबत युद्ध करायला लागला. भगवंताने रुक्मिणाला सुद्धा मारलं असतं, जीव मारला असता, त्याचाही उद्धार केला असता, पण बायकोचा भाऊ आहे. शेवटी बायकोचा गणगोत म्हटलं तर माणसाला कौतुक वाटतच ना, आहे की नाही? म्हणून भगवंताने त्याला सोडून दिलं, रुक्मिणीला नेलं. मंडळी, भगवान गोपाल कृष्णावर सगळे लोक एक आरोप करतात की भगवान गोपाल कृष्णाने रुक्मिणीला पळवून नेलं. मला सांगा, रुक्मिणी स्वतःहून गेली का रुक्मिणीला पळवून नेलं? स्वतःहून गेली, स्वतःहून गेली. आणि गेल्यानंतर पार द्वारकेला पोहोचले. द्वारकेला पोहोचल्यानंतर तिथं बलराम दादांनी स्वागत केलं. म्हणले भाभीला आणायला जायचं होतं, मला का नाही नेलं सोबत? म्हणले ते अर्जंट काम निघालं म्हणून गेलो. म्हटले. दुसऱ्या दिवशी भीमक राजा द्वारकेमध्ये आला आणि कृष्णाच्या पाया पडला आणि सांगितलं की आमच्या वंशामध्ये अशी पळून जाण्याची पद्धत नाही, तुम्ही तुम्हालाच द्यायची होती रुक्मिणी, तुम्ही असं करा उद्या आमच्या घरी या.
उद्या तुम्ही अमरावतीमध्ये कौंडण्यपूर नगरीमध्ये या, कपाटे बुवांचं भागवत चालू आहे, त्या भागवतामध्ये तुमचं लग्न लावून देऊ. आणि म्हणून तो प्रसंग उलगडला आणि या ठिकाणी भगवान गोपाल कृष्णांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.
गुरुवर्य प्रभाकर बाबा कपाटे साक्षीने विवाह प्रीत्यर्थ माहेश्वर द्वारा मुखेन पूजनम करिष्यामि. ओम मातृश्रीराम स्वाहा शिवतत्वश्रीराम स्वाहा विद्यारुतश्रीराम स्वाहा इदं नमः नमस्कार. ओम शांति हर ओम नमः. ओम गणानं त्वः गणपतिं हवामहे प्रियनं त्वा प्रपतिं हवामहे निधिनं त्वा निधिं हवामहे वस्तुमम आभज्यामिनं यासिकर्मः. ओम अभ्यं बालिकेन मारेण देशंजन सभ्य कामरिवासरेण श्रीकृष्णदेवताय नमः गंधद्वारां दुरादर्शानित्यं श्रीकृष्णे ईश्वरे सर्वभूतानां नामे श्री गंधनाश्रमे. ओम कुंकुमं कांचन निवेदन कुंकुम समर्पयामि. हरिद्राजन सौभाग्यदायिनी सर्वलंकार मुख्य मात्राण अक्षदांत बलां दिव्यानुसरमे अक्षदांतरमे पूर्णिम संपदमा ज्ञानामृतम आनसुखमाल पुष्पाण समर्पयामि. श्रीकृष्ण निवेदन्ते धूम द्रव्य गणपति पुत्रमे श्रीकृष्ण प्रार्थना नमस्कारं करुणे प्रारंभे विनंती करू गणपती विद्यालय सागर अज्ञानदोदय रामदेवरेश्वरा चिंता कलशोगते शंकरा पादवे हेरंबागणनायकागजमुखा भक्ताबोधे गजान महाराज की जय. हर ओम नमो ओम कलश गुरु गायत्री ममाय सावित्री ममाय सरस्वती ममाय अत्र गच्छ वरुण क्लेदा प्राप्त वरुण नमस्कार वरुण क्लेदा भगवान की जय. हर ओम नमो पाठवायचं. ओम सद्यो जातं प्रपद्यामे सद्यो जातावे नमो नमः. भवे भवे नाते भवे भवस्वाय नमः. ओम वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः द्रष्टाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलिविकरणाय नमः बलाय नमः बलविकरणाय नमः बलवर्धनाय नमः सर्वभूतमनुमाय नमः. ओम आघोरभ्यो घोरभ्यो घोरघोरभ्यः सर्वभ्यः सर्वभ्यः नमस्ते अस्मृ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम ईशान सर्वविद्या सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणोधिपते ब्रह्मर्षिवामि अस्तु सदाशिव इति पंचोदरे शुद्धोदकरमे कृष्णदेवताय नमः पादकुर्वन् स्नानं समर्पयामि. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टे वदनम गुरुभार्गन्ध्राणि मृत्युर्वक्षे मा प्रदातु. कृष्णदेवताय नमः पादकुर्वस्पदाश्रमे गन्धद्वारां दुरादर्शा नित्यं पुष्टे कृष्णे ईश्वरे ईश्वरे भूतानां नामेन्द्रे गन्धनाश्रमे. ओम चंदनमं नित्य पवित्रं पापम अपहर्त लक्ष्मी सदा कृष्णदेवताय नमः चंदनानि समर्पयामि. ओम अक्षदां धवलां तिन्द्रेण अक्षदान् समर्पयामि. पूर्णिम संपदं दानं आनसुत पुष्पाणि समर्पयामि. वस्त्रज
झाले हा.
ओम कृष्णदेवताय वस्त्रालंकारं धारयामि समर्पयामि.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभ मंगल सावधान. आता मंगलाष्टके हरिकडे गर्गऋषी बोलती श्रीमदेव परापर प्रकटो तो लोवराच्युत ब्रह्मा शंकर विष्णु लक्ष्मी उमा सावित्री संध्यावळी आतीची निज भार्या अनुसया पुण्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान.
नवरत्नहारावळी शोभे चंदन किल्लको मृगमन मूर्ती दिसे सावळी ठाणे मांडी वेणू घेऊन परी वृंदावनी श्रीहरी गोपी वेष्टित सुंदरा प्रभुज वधू सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल
आहे का? बारडकर परिवार आणि कदम परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं या सर्व बसलेल्या पाहुणे मंडळींचं, महिला मंडळांचं, भक्तगणांचं सहर्ष स्वागत, सुस्वागत, सुस्वागतम. तसेच आता लागलेच पाचवी मंगलाष्टका सुरुवात होणार आहे. त्यात तत्पूर्वी आपले वधूपित्यांचे वधूपित्यांचे वडील किशनराव बारडकर साहेब यांनी दोन शब्द या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त करणार आहेत.
भागवताचार्य कपाटे बाबा यांना नतमस्तक होऊन आज आपल्या ओंकारेश्वर नगर मंडळी भागवत कथा ही पहिल्यांदा बाबा आम्ही लावलेली आहे. आमच्या नगरातील पुरुष मंडळी आणि महिला मंडळी जसं गोकुळात कृष्ण नांदतो त्याप्रमाणे आमच्या नगरामध्ये नांदतात. खूप छान वाटतं सर्वांना. बाबा सर्वांना ज्ञानयज्ञ सोहळा चांगल्याप्रमाणे समजून सांगत आहे आणि येणारे जे भक्तगण आहेत, तोरडा परिसर चैतन्यनगर पासून महिला मंडळी येत आहेत, ओंकारेश्वर नगरच्या महिला मंडळी यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या शुभ प्रसंगी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. असा शेवटपर्यंत सर्वांनी सहकार्य लाभावं ही नम्र विनंती.
सहयोग
आजच्या शुभमंगल प्रसंगी माझी मुलगी चिरंजीव सोका रुक्मिणी त्याला खाली बसव लता किशनराव दिगंबरराव देशमुख बारडकर
क्या बात है.
वर चिरंजीव कृष्ण वत्सलाताई गोपाळराव कदम यांचा शुभविवाह संपन्न होत आहे. या शुभविवाहाला आपण भक्तगण सर्व आलात त्याबद्दल मनापासून सर्वांचे अभिनंदन करतो आणि लग्न सोहळा संपल्यानंतर प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही लग्न मंडप सोडू नये ही नम्र विनंती.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
आता सावध सावधान समे परिवळा साधा समे असे वागवादान करा फलार्थ घटिका संपूर्ण भावे सद्गुरुते पदांबुजधरा स्मरा सादर प्रपक्षे कुलदेवतान वधुवरा भूया सदा मंगलम भूया सदा मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
त्या राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर. लिहुनी पत्रिका दिल्या देशोदेशावर. जय हो. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
ही सगळी शूटिंग मला सावकारला पाठवून द्या.
विठुरायाच्या कळसाला. जय हो. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
कृष्णदेवाच्या लग्नाला देवी रुक्मिणी नटली, कृष्णदेवाच्या लग्नाला देवी रुक्मिणी नटली, नवरी नटली, आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली, आज बाई सुपारी फुटली. कृष्णदेवाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण,
लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान,
आले कृष्ण भगवान, आले कृष्ण भगवान.
त्याची सोटी देवाची एक बाई गर्दी दाटली, त्याची सोटी देवाची एक बाई गर्दी दाटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मन्दारमाला कृपालकाय कृपालमाला शिवशङ्कराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. मालिनुडांगण मंदिर चरण डोळान पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळील माये नमामि. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना मानसकेशवं करोति यद्यं समर्पयामि.